ओल्या कडधान्यांची मिक्स भाजी खायला कोणाला आवडणार नाही आहे. शेतातून आता हिरवे मूग, काळे हुलगे तसेच अळसून निघायला लागलेले आहेत. चला तर मग आज हे आयते सोलून मिळालेले हिरवे मूग, अळसून आणि काळे हुलगे याची मिक्स भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मसाला तयार करून घेणार आहोत. 2 ते 3 चमचे या ठिकाणी खोबरे घ्यायचे आहे. खोबऱ्यामध्येच मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं अशा पद्धतीने बारीक वाटण करून घेतलेलं आणि दुसऱ्या ठिकाणी जिरे आणि तीळ या ठिकाणी 2 चमचे घ्यायचे आहेत, तेही बारीक वाटण करून घेतलेलं आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी ओतून घ्यायचं आहे. 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. आता हे मिक्सरवरती बारीक वाटण करून घेऊया. कढईमध्ये आता आपण सुरुवातीला मिक्स कडधान्ये भाजून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं मिक्स हे कडधान्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर कडधान्ये भाजले गेलेले आहेत. खलबत्त्यातील ठोंब्याने आपल्याला हे कडधान्ये थोडेसे चेचून घ्यायचे आहेत. कडधान्ये या ठिकाणी चेचून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल ओतून घेऊया. 2 चमचे तेल घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. तसेच 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालून आपण जो वाटण तयार करून घेतलेला आहे मसाला तो यामध्ये घालायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत या ठिकाणी भाजून घ्यायचं आहे. तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण चेचून घेतलेले कडधान्य घालणार आहोत आणि 1 ग्लास पाणी ओतून चवीनुसार मीठ घालणार आहोत.
थोडीशी कोथिंबीर घालूया.
आता या ठिकाणी टमाटर माझा तेलामध्ये घालायचा विसरला, आता वरतून टाकते. तुम्ही टमाटर तेलामध्ये भाजून घेऊन मग ग्रेव्ही घाला, खूप छान लागतात. आता विसरल्यामुळे मी आता टमॅटो या कडधान्यामध्ये घालत आहे. आता याला चांगली उकळी आणून द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे. कोणत्याही भाजीला आपण उकळी आल्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घालायचे, त्यामुळे खूप छान तवंग येतो आपल्या भाजीला. आता ही आजीने मला सांगितलेली ट्रिक आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. आता गॅस मंद आचेवर करायचा आणि झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 10 मिनटं झालेले आहे. बघा, मस्तच कलर आलेला आहे आपल्या भाजीला. या ठिकाणी आपली भाजी शिजले की नाही चेक करून घेऊया. ओल्या कडधान्यांची भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.